छाटणी करू का म्हणतो मी.
कोणी?
काय करतोय बाळा आपण? दोन झाडांच्या मध्ये खड्डे घेऊन त्याला काय टाकतो?
खत.
कोणतं खत?
झाडांचे.
हा, कोंबड खत.
झाडांचे. हा.
तुम्हाला मदत करू लागतो ना?
हा.
दर मदत करू लाग मला. खांद बरं बघू तुला खांदता येते का? खांद. आपल्या पेरूचं नाव काय? Black diamond.
Black diamond.
आपल्याला पाणी द्यायचं ना आता?
हा.
काय बाबा गेले मोटर चालू करायला. झाडांना पाणी द्यायचं, मग आधी खत टाकून घ्यायचं, मग पाणी द्यायचं.
हा, मग द्या ना.
आहे का नाही?
ऐश्वर्याचे पप्पा आहे तर काय ते?
हा चल, तुला माल बघायचा ना?
ऐश्वर्याचे पप्पा.
चल तुला.
ऐश्वर्याला बाळ झाले छोट भाऊ, बघितला का तू?
ऐश्वर्याला भाऊ झाला का?
हा बघ, महिन्याचं पोर आहे बघ तिथं रा वावरात.
हा.
बघायला.
तुमच्या शंभूला थोड्या वेळाने जाऊ आपण बाळ बघायला. जर असा मोबाईल पकड, चल तुला माल दाखवतो. हां ओके, बस तसं पकडा. तुला माल बघायचा ना? तुला माल दाखवतो आपला माल. ओ ओ आया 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 आया, कसा आहे माल?
आता तिकडच घ्या.
आहे का नाही?
तिकडच घ्या ना आता.
कसा आहे Black daimand? आहे का नाही खतरनाक? कलर बिलर कसा आला एक नंबर.
पप्पा खायचा?
हा खायचा?
खायचा?
अजून पिकला नाही.
पप्पा असं बी खायचं चांगलं असतं.
आज खत टाकून घेणार आहे, कारण की बऱ्याच जसं आपण छाटणी घेतली होती, तुम्ही पाहू शकताय भरपूर प्रमाणात जिथं आपण कट मारलाय झाडाला भरपूर प्रमाणात ब्रांच निघाल्या ते.
पप्पा तिकडच
काही कळ्या पण सेट झालेल्या आहेत आपल्या ऑलरेडी. जेव्हा हा लिंबूच्या साईजचा होईल तेव्हा आपण त्याला फोम लावून घेणार आहे. जिथं जिथं आपण छाटणी घेतली तिथं खूप मोठ्या प्रमाणात फुटवा आहे
पप्पा आता पप्पा आता हा घ्या.
आणि नंतर हाच फुटवा आपल्याला भरपूर फळं देणार आहे.
पप्पा
प्रत्येक फांदीला ॲटलिस्ट चार चार पाच पाच ब्रांच निघालेले आहेत.
कशी मोठी आहे?
ज्या झाडावर निमॅटोडचा अटॅक झाला त्या झाडांना पण आता फुटवे निघाले ते.
पप्पा
आपण त्याला औषध सोडलं होतं निमॅटोड शिल्डचं, ती झाडं पण आता फुटायला लागले ते चांगली. आणि ज्यांना ज्यांना आपण छाटणी घेतली होती प्रत्येक ठिकाणी नवीन ब्रांच आहेत.
पप्पा घे ना आता. पप्पा आता घे ना.
हां, तो छोटा आहे बाळा पेरू अजून.
नाही, हा मग झालं.
पाहू शकता तुम्ही प्रत्येक ठिकाणी ब्रांचेस आहेत, प्रत्येक ठिकाणी.
इकडे
आणि जेवढ्या पाहिजे तुम्हाला तेवढ्या. एक नंबर फुटवा निघालाय.
पप्पा आता हे हा खोला ना.
तो खूप छोटा आहे बाळा. इथं एक पेरू आहे.
नाही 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 नाही.
अरे खूप छोटा आहे तो, तो नाही बघता येत, खूप छोटा आहे तो. पाहू शकताय तुम्ही ह्या झाडाला आपण पूर्ण छाटणी घेतली होती आणि प्रत्येक ठिकाणी ब्रांचेस, ह्याच ब्रांचेस आपल्यानंतर फळं देणार आहेत. आधी आता खत टाकून घेतो, नंतर पाणी दिल्यावर बाकीचा व्हिडिओ टाकू. त्या साईडला आपलं ड्रॅगन फ्रूट आहे, त्याला पण आपल्याला त्याचा एक व्हिडिओ बनवणार आहे मी आज. त्याला खत कसं, पाणी व्यवस्थापन कसं, त्याचा नंतर व्हिडिओ टाकू.